तुम्ही जर कधी गोव्याला गेला असाल तर तुम्ही या ठिकाणी नक्कीच गेला असाल. हे आहे ओल्ड गोव्यातलं चर्च. या चर्चचं नाव आहे बॅसिलिका ऑफ बॉम जेसस, म्हणजे पवित्र येशूचं चर्च. या चर्चमध्ये तुम्ही जर गेला असाल तर आत गेल्यानंतर उजव्या बाजूला थोड्या उंचीवर सेंट झेवियर्स नावाच्या एका ख्रिश्चन मिशनरी संताचं शरीर जवळजवळ चारशे सत्तर वर्षांपासून जसं आहे तसं जपून ठेवलेलं तुम्हाला दिसेल. सहज नजर टाकली तर सगळं दिसत नाही, पण थोडासा चेहरा वगैरे दिसतो. हे सेंट झेवियर साधारण पंधराशे बेचाळीस साली गोव्यात आले आणि त्यानंतर अनेक वर्ष गोव्यात राहिले. पुढे ते चीनमध्ये गेलेले असताना त्यांचा तिथंच मृत्यू झाला. त्यांचं शरीर चीनमधून मलेशियामध्ये आणि मलेशियामधून भारतात गोव्यात आणण्यात आलं आणि या चर्चमध्ये त्यांचं शरीर जतन करून ठेवण्यात आलं. दर दहा वर्षांनी हे शरीर खाली उतरून सर्वसामान्य लोकांना ते दाखवलं जातं. या कार्यक्रमाला एक्सपोजिशन असं म्हटलं जातं. आता तुम्ही म्हणाल की मग या सगळ्याचा छत्रपती संभाजी महाराजांशी आणि महाराजांच्या गोव्यावरच्या स्वारीशी कसा संबंध आहे? याच प्रश्नाचं उत्तर मी आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला बरीचशी इंटरेस्टिंग माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. इसवी सन पंधराशे दहा मध्ये पोर्तुगीज गोव्यात आले आणि जे त्यांनी बस्तान बसवलं ते भारत स्वतंत्र झाला तरी पोर्तुगीज भारतातून जातच नव्हते. अगदी थोडक्यात सांगायचं तर मुघल भारतात येण्याच्या अगोदर पोर्तुगीज भारतात आले होते. त्यामुळं पोर्तुगीजांनी गोव्यामध्ये आपला जम बसवला. गोव्याचा नकाशा जर बघितला तर जो ओल्ड गोवा किंवा पणजी वगैरेचा भाग दिसतो, ज्याला तिसवाडी असं म्हटलं जातं, तो सगळा भाग पोर्तुगीजांचा बालेकिल्ला होता. आणि नंतरचा गोव्यामध्ये आलेला जो दक्षिण आणि उत्तरेचा भाग आहे, ज्याला साष्टी आणि बारदेश असं म्हटलं जातं, तो नंतर पोर्तुगीजांनी जिंकून घेतलेला भाग आहे. पुढे छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्रात आपली सत्ता मजबूत केल्यानंतर गोवा जिंकायचा प्रयत्न केला, पण तो त्यांना पूर्णपणे जिंकता आला नाही. महाराज गोव्याच्या उत्तरेला बारदेशपर्यंत पोहोचले, पण खाली दक्षिणेला गोव्याच्या बेटापर्यंत ते पोहोचू शकले नाहीत. अगदी काही फोंड्याचा वगैरे भाग त्यांनी जिंकला. छत्रपती संभाजी महाराजांनी मात्र गोव्याची मोहीम अत्यंत सिरियसली घेतली. गोवा बेटाच्या पूर्वेला असलेला फोंड्याचा किल्ला छत्रपती शिवरायांनी सोळाशे पंच्याहत्तर सालीच घेतलेला होता. त्यामुळे चंद्रवाडी, काणकोण, केपे वगैरे सगळे आजूबाजूचा भाग स्वराज्यात सामील झालेला होता. पण गोव्याच्या पोर्तुगीजांना गोव्याच्या बेटाच्या सुरक्षिततेसाठी एवढ्या जवळ मराठ्यांची सत्ता असणं धोक्याचं वाटत होतं. त्यात संभाजी महाराज कधी गोव्यावर स्वारी करतील सांगता येत नव्हतं. त्यामुळे गोव्याचा व्हाईसरॉय कोंदे दे अल्वोर यानं नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात फोंड्यावर स्वारी केली. पण त्यानं फोंडा किल्ल्याला वेढा घातलेला असताना स्वतः छत्रपती संभाजी महाराज राजापरहून फोंड्याला आले आणि महाराजांनी पोर्तुगीज व्हाईसरॉयची अक्षरशः पळताभुई थोडी केली.
कसा बसा जीव वाचवून अपमानित झालेला पोर्तुगीज व्हॉइसरॉय फोंड्याहून माघारी आपल्या राजधानीत गेला. याच वेळी छत्रपती संभाजी महाराजांच्या तावडीत तो सापडला असता, पण त्यावेळी त्याला दैवानं वाचवलं. पळून जाणाऱ्या पोर्तुगीज सैन्याचे मराठ्यांनी लचके तोडले. छत्रपती शिवरायांचे विश्वासू सरदार असणाऱ्या येसाजी कंक आणि त्यांचा मुलगा कृष्णाजी कंक या दोघांनी याच लढाईत पराक्रमाची शर्थ केली आणि याच युद्धात कृष्णाजी कंक हे धारातीर्थी देखील पडले. ओल्ड गोव्याच्या उत्तरेला मांडवी नदीचे दोन फाटे आहेत. तिथं जुवे नावाचं एक बेट आहे. या जुवे बेटावर एक सेंट इस्टेवाव नावाचा एक किल्ला पोर्तुगीजांनी बांधला होता. चोवीस नोव्हेंबर सोळाशे त्र्याऐंशी ला संभाजी महाराजांच्या फक्त चाळीस लोकांच्या तुकडीने हा किल्ला जिंकून घेतला. म्हणजे शिवाजी महाराजांच्या साठ लोकांनी कोंडाजी फर्जंदांनी पन्हाळा जिंकलेला होता. संभाजी महाराजांच्या फक्त चाळीस लोकांनी हा जुव्याचा किल्ला जिंकून घेतला. थोडक्यात संभाजीराजे हे गोव्याच्या अजून जवळजवळ यायला लागले, म्हणून पोर्तुगीज व्हॉइसरॉय संभाजी महाराजांना हटवण्यासाठी चारशे सैन्य घेऊन जुवे बेटावर चाल करून आला. किल्ल्यामध्ये आतापर्यंत आठशे मराठा सैनिक आले होते. त्यांच्यावर हल्ला तो करणार तेवढ्यात तीनशे मराठ्यांची एक घोडदळाची तुकडी आली आणि त्यांनी पोर्तुगीजांच्यावर हल्ला चढवला. पोर्तुगीजांना मराठ्यांच्या गनिमी काव्याची कल्पना नव्हती, त्यामुळे ते फसले. पोर्तुगीजांचं सैन्य सैरावैरा पळायला लागलं. पुन्हा एकदा व्हॉइसरॉय कोंदे दे अल्वोर याला स्वतःचा जीव वाचवत बाहेर पडावं लागलं. त्याच्या एका दंडात गोळी लागली, कारण मराठ्यांच्याकडे बंदुका होत्या. त्याचे जवळजवळ दीडशे लोक जागेवर मारले गेले. एका मचव्यावर बसून त्यानं अक्षरशः नदी पार केली आणि कसाबसा ओल्ड गोव्यात पोचला. स्वतः संभाजीराजे यावेळी पोर्तुगीजांचा पाठलाग करत होते. संभाजीराजांनी भरती आलेल्या नदीत आपला घोडा घातला. घोडा देखील पोहायला लागल्या. तेवढ्यात खंडोबल्लाळ तिथं आला आणि खंडोबल्लाळांनी संभाजी महाराजांचा घोडा अडवला आणि महाराजांना तीरावर आणलं. खंडोबल्लाळानं महाराजांना सांगितलं की भरती आलेली आहे, आता इथं भरपूर रिस्क आहे आणि तुम्ही माघारी चला. यासाठी खंडोबल्लाळांचा संभाजी राजांनी नंतर उचित सन्मान केला, त्यांना बक्षीस दिलं, असं संभाजी महाराजांच्यावर टीका करणाऱ्या मल्हार रामराव चिटणीसानं लिहिलेलं आहे, जो खंडोबल्लाळाचा वंशज होता. पोर्तुगीज व्हॉइसरॉयची अवस्था आणि सेंट झेवियरचा मग इथं कसा काय संबंध येतो ते सांगण्याच्या अगोदर तुम्हाला मी एका ॲपची ओळख करून देतो. अनेक लोक मला कमेंट्समध्ये विचारतात की तुम्ही बिझनेसबद्दल, पैसे कसे मिळवायचे याबद्दल, मार्केटबद्दल व्हिडिओ करा. त्यासाठी मी तुम्हाला एका जबरदस्त ॲपची ओळख करून देतो. MARKETWOLF हे एक SEBI REGISTERED ॲप आहे जे भारतात अतिशय वेगानं वाढत आहे. हे वापरायचं कसं ते मी तुम्हाला अगोदर सांगतो. इथं पिन टाकून तुम्ही लॉग इन करायचं, फक्त फॉलो ट्रेंड्सवर क्लिक करा, ते तुम्हाला मार्केटमध्ये सध्या चालू असलेले सगळे प्रॉफिटेबल ट्रेंड्स दाखवेल आणि तुम्ही एका क्लिक करून ते फॉलो करू शकता. इथं तुम्ही खूप छोटी इन्व्हेस्टमेंट अमाऊंट तुमच्याकडे असताना देखील ट्रेडिंग करू शकता, जिथं बाकी ॲप्स तुम्हाला तीन पट जास्त रक्कम भरायची मागणी करतात. यामध्ये एक इनबिल्ट स्टॉप लॉस फीचर आहे जे तुम्हाला नुकसान होण्यापासून वाचवते. जेव्हा एखादा ट्रेड एका विशिष्ट लेवलच्या लॉसपर्यंत जाऊन पोहोचतो तेव्हा हे ॲप आपोआप एक स्टॉप लॉस लावतं आणि जो लॉस होणार असतो तो वाचतो. याचं ब्रोकरेज सुद्धा इंडस्ट्रीमध्ये सर्वात कमी ब्रोकरेजेस पैकी एक आहे. पहा, प्रॉफिट ट्रेंडच्या हिशोबानं मूव्ह होताना दिसत होतं. मी स्टॉप ट्रेडवर क्लिक केलं आणि अत्यंत कमी वेळात तेराशे सहा रुपयांचा प्रॉफिट बुक झाला सुद्धा. ही संपूर्ण सुविधा तुम्ही फक्त नव्याण्णव रुपये देऊन लाईफ टाईमसाठी यूज करू शकता. लाईफ टाईमसाठी हे इथं महत्त्वाचं आहे. इथं तुम्ही कमोडिटीजमध्ये म्हणजे सोने, चांदी, क्रूड ऑइल यामध्ये सुद्धा सहजपणे ट्रेड करू शकता सकाळी नऊ वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत. मार्केट वुल्फ ॲप तुम्हाला फ्री रिकमेंडेशन सुद्धा देतात. हे पहा, लोकांनी चौदा तारखेला एका दिवसात बारा हजार दोनशे चाळीस, जूनमध्ये सत्तर हजार चारशे अडुसष्ट, जुलैमध्ये एकोणसाठ हजार सहाशे शहाण्णव आणि आत्ताच ऑक्टोबरमध्ये अठ्ठावन्न हजार दोनशे सहा इतका प्रॉफिट बुक केलाय. आणि या प्रॉफिटमध्ये मार्केट वुल्फ कोणतंही कमिशन घेत नाही. मार्केट वुल्फ ॲपचे दोन मिलियनपेक्षा जास्त डाउनलोड झालेले आहेत, त्यामुळे उशीर करू नका. लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, कमेंट मी पिन करून ठेवतोय. जरूर हे ॲप डाउनलोड करा आणि त्याचा वापर करा. आता येऊया आपल्या स्टोरीकडं. छत्रपती संभाजी महाराजांच्या या हल्ल्यात कशीबशी आपली चड्डी वाचवून पळालेला पोर्तुगीज व्हॉइसरॉय गोव्यात पोहोचला आणि त्याने पोर्तुगालच्या राजाला एक पत्र लिहिलंय. त्यामध्ये मात्र तो सांगतो की आम्ही जुवे बेटावर हल्ला केला, शत्रू पळून गेला, पण आमचे लोक देखील पळून गेले आणि आमच्या सैन्याने घाबरून नदीत उड्या टाकल्या, त्यामुळं पन्नास माणसांना घेऊन मी परतलो. म्हणजे थोडक्यात तो हे सांगण्याचा प्रयत्न करतोय की शत्रू घाबरला, मी घाबरलो नाही, माझी माणसं मात्र घाबरली म्हणून मला माघार घ्यावी लागली. मराठ्यांनी त्यानंतर साष्टी आणि बारदेसचा मोठा मुलूक आपल्या ताब्यात घेतला. या भागातले अनेक किल्ले मराठ्यांच्या ताब्यात आले. पोर्तुगीजांच्याकडे फक्त ॲग्वाडा, राईस मोगोस, काबू आणि मुरगाव असे काहीच किल्ले शिल्लक राहिले होते. त्यातला राईस मोगोस किल्ला म्हणजे तुम्ही जर पणजीच्या मिरामार बीचवर उभे राहिलात तर बरोबर समोर तुम्हाला जो किल्ला दिसतो तो म्हणजे राईस मोगोस. त्यामुळे गोव्याच्या पोर्तुगीजांना आता आपली राजधानी बदलावी लागेल की अख्खं गोवा बेटच सोडून द्यावं लागेल हे कळत नव्हतं. त्यामुळे पोर्तुगीज व्हॉइसरॉय अतिशय घाबरलेला होता. पोर्तुगीज व्हॉइसरॉय भलेही काहीही थापा मारत असला तरी त्याची तेव्हाची परिस्थिती एका पोर्तुगीज मिशनराने आपल्या रिपोर्टमध्ये लिहून ठेवलेली आहे. नंतर ती पुस्तक रूपानं प्रकाशित झाली. मी तुम्हाला म्हटलं तसं या काळात सेंट झेवियर या संताचं शरीर गोव्यातल्या या ओल्ड चर्चमध्ये जतन करून ठेवलं होतं आणि त्याच्यावर ख्रिश्चनांची खूप श्रद्धा देखील होती.
पिरे जोसेफ डी ऑर्लियन्स नावाच्या एका मिशनऱ्याने लिहिलेल्या History of Shivaji and His Successor Recent Conquerors of India नावाच्या एका ग्रंथात लिहून ठेवलंय की मराठ्यांच्यापासून संरक्षण व्हावं म्हणून हताश झालेला विजरई कोंदे दे अल्वोर सेंट झेवियर्सच्या चर्चमध्ये गेला. त्यानं झेवियर्सकडे करुणा भाकली. सर्वांनी मशाली पेटवून तळघरात जाऊन सेंट झेवियर्सची पेटी उघडली. विजरईने आपला राजदंड व राजचिन्हे झेवियर्सच्या पायाशी ठेवली. पोर्तुगालच्या राजाच्या वतीनं एक स्वलिखित असा अर्ज झेवियर्सच्या कॉफिनमध्ये ठेवला. त्या अर्जात राजाच्या नावानं प्रार्थना केली होती की राजसूत्रे हाती घेऊन सेंट फ्रान्सिसने गोव्याचं संरक्षण करावं. ज्या काळात गोव्याच्या व्हॉइसरॉयनं सेंट झेवियर्सची करुणा भाकली त्याच काळात तुम्हाला माहिती आहे की औरंगजेब स्वतः आपली मुलं नातवंड घेऊन दक्षिण भारतात आणि विशेषतः महाराष्ट्रात ठाण मांडून बसला होता. त्यामुळे औरंगजेबाला छत्रपती संभाजी महाराजांना संपवण्यासाठी जे करावं लागेल ते सगळं करायचं होतं आणि संभाजी महाराजांनी दक्षिणेकडे याच काळात कोकणात मुसंडी मारलेली होती. ही बातमी त्याला पोचलेली होती. औरंगजेबानं मग आपल्या मुलाला शहा आलमला जवळजवळ एक लाखांचं सैन्य देऊन दक्षिण कोकणात पाठवून दिलं. ही बातमी संभाजी महाराजांना मिळाल्यानंतर संभाजी महाराजांनी गोव्याचा वेढा उठवला आणि महाराज रायगडाकडे वळले. आता पोर्तुगीज व्हाईसरॉयच्या दृष्टीने हे जे काही घडलं तो एक देवाचा चमत्कार होता, तो सेंट झेवियरचा चमत्कार होता. त्यामुळे सेंट झेवियरवर त्याची श्रद्धा वाढली. त्यानं हे जाहीर केलं की गोव्याला सेंट झेवियर्सनेच वाचवलं. खरं तर सेंट झेवियर या मिशनऱ्यानं गोव्यातल्या हिंदूंच्यावर जे काही अत्याचार केले होते त्याची गोष्ट आपण परत कुठल्या तरी एखाद्या व्हिडिओमध्ये बघू, पण तुर्तास या ख्रिश्चन व्हाईसरॉयच्या दृष्टीनं तरी गोव्याचं रक्षण सेंट झेवियरनं केलं असं म्हणता येईल. त्यामुळे छत्रपती संभाजी महाराजांनी गोव्यातल्या पोर्तुगीजांच्या मध्ये ज्या पोर्तुगीजांनी गोव्यातल्या हिंदूंच्यावर, गोव्यातल्या प्रजेवर अनन्वित अत्याचार केले त्या पोर्तुगीजांना अशी दहशत दाखवली की त्यांना आपले देव अक्षरशः पाण्यात घालावे लागले आणि हे मान्य करावं लागलं की संभाजी महाराजांना हरवायची ताकद आता त्यांच्यात राहिली नाही, म्हणजे माणसात राहिली नाही, फक्त देवाचा धावा करण्यावाचून त्यांच्या हाती काही नाही. त्यामुळं गोव्यामध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या दहशतीमुळं एक प्रथा निर्माण झाली, ती म्हणजे गोव्याचा प्रत्येक व्हाईसरॉय जेव्हा जेव्हा गोव्यामध्ये आपली कारकीर्द चालू करायचा त्यावेळी तो सेंट झेवियर्सच्या नावानंच राज्य करू लागला आणि जेव्हा जेव्हा तो गोव्याच्या भूमीवर पाऊल ठेवायचा त्यावेळी सेंट झेवियरचं ते शरीर त्या पेटीतून उघडलं जायचं आणि आपल्या हातातला राजदंड तो व्हाईसरॉय त्या सेंट झेवियरच्या हातात ठेवायचा आणि त्याच्या समोर शरण जाऊ लागला. ही प्रथा गोव्यातलं पोर्तुगीजांचं राज्य एकोणीसशे एकसष्ट साली नष्ट होईपर्यंत निरंतर चालू होती. अगदी दोन वर्षापूर्वी गोव्यात छत्रपती संभाजी महाराजांची स्वारी आणि सेंट झेवियरचा महोत्सव जो तीन डिसेंबरला गोव्यात असतो, त्या काळात हिंदुत्ववादी विरुद्ध ख्रिश्चन धर्मीय आमने सामने आले होते. कारण एका ख्रिश्चन शिक्षिकेनं छत्रपती संभाजी महाराजांच्या विरोधात त्यांनी गोव्यात अन्याय वगैरे केले असं सांगणारा एक लेख लिहिला होता. पण तो आजच्या आपल्या व्हिडिओचा विषय नाही. गोवा हा एक भारताचा भाग होता जो पोर्तुगीजांनी प्रेमाने नाही तर शस्त्राच्या बळाने जिंकला होता. ही गोष्ट गोव्यातल्या आजच्या सर्व धर्मियांनी मान्य केली पाहिजे, कारण आज गोव्यात राहणारे सगळे लोक हे भारतीय आहेत. छत्रपती संभाजी महाराजांचा हा पराक्रम, त्यांची ही गोव्याची स्वारी, त्यांच्या गोव्यातल्या स्वारीतला हा किस्सा तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. आम्ही तुमच्या कमेंट्सची वाट बघतोय. या व्हिडिओला लाईक जरूर करा आणि मार्केट वुल्फ हे अतिशय वेगानं आपल्या देशात सध्या वाढत आहे. ऑलरेडी दोन मिलियन डाउनलोड झालेले आहेत असं मी तुम्हाला सांगितलं. तुम्हीही हे ॲप डाउनलोड करा आणि तुमच्या ट्रेडिंगच्या प्रवासाची सुरुवात करा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय आणि कमेंटमध्ये पिन करून ठेवतोय, त्यावर तुम्ही क्लिक करा आणि आताच हे ॲप डाउनलोड करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय शिवराय, जय शंभूराजे.